रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 67वा. भक्तऋणी देव बोलती पुराणे, निर्धार वचने साच खरी. मागे काय जाणो ऐकिली वार्ता, कबीरा साते जाता घड्या वाटी. माघारिया धन आणिले घरासी, नेघे केला त्यासी त्याग तेणे. नामदेवाचिया घरासी आणिले, तेणे लुटियेले द्विजा हाती. प्रत्यक्षासी काय द्यावे हे प्रमाण, येकोबाचे ऋण फेडियले. बीज दळोनिया केली आराधना, लागे नारायणा पेरणे ते. तुका म्हणे ऐसा नाही ज्या निर्धार, नाडेल साचार तोची एक. देव भक्तांचा ऋणी आहे असे पुराणे म्हणतात. ती पुराणांची वचने निश्चयाने अगदी खरी आहेत. मागे काय घडले हे कसे कळेल? पण अलीकडची वार्ता मात्र अशी ऐकली आहे की श्री कबीर महाराज कापड विकण्यास बाजारात जात असता काही वस्त्रहीन दरिद्री लोकांची करुणा येऊन सर्वाभूती भगवद्भाव पाहणाऱ्या कबीर महाराजांनी ते कापड कृष्णार्पण बुद्धीने त्यांना वाटले. अर्थात देवाला ते कापड दिल्यामुळे देवाने त्या कापडाची किंमत कबीर महाराजांच्या घरी आणली, पण त्यांनी त्या धनाचा त्याग केला, ते घेतले नाही. म्हणून भक्तांचे ऋण देवाकडे राहिले. श्री नामदेव महाराजांनी भक्ती केली म्हणून ते ऋण फेडण्याकरिता नामदेव महाराजांचे दारिद्र्य बघून त्यांचे घरी देवाने धन आणले, पण नामदेवांनी ते न घेता ब्राह्मणाकडून लुटविले. प्रत्यक्ष ज्या गोष्टी घडल्या आहेत त्याला दुसरे प्रमाण काय द्यावे? श्री एकनाथ महाराजांच्या भक्तीचे ऋण फेडण्याकरिता त्यांच्या घरी श्रीखंड्याच्या रूपाने देवाने सर्व कामे केली. श्री भानुदास महाराजांनी शेतात पेरावयासाठी ठेवलेले बी दळून घरी आलेल्या अतिथी संतांना जेवू घातले व त्यांना संतुष्ट केले. या त्यांच्या अतिथी सेवेचे ऋण फेडण्याकरिता देवाला त्यांच्या शेतात पेरणी करावी लागली. तुकाराम महाराज म्हणतात, देव भक्त ऋणी आहे असा ज्याला विश्वास नाही तो खरोखरच स्वहिताविषयी फसला असे जाणावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.